रात्रीच्या वेळेस कराओके सिस्टीम जोडण्याचं काम चालू आहे आणि यानंतर कराओके गीतांचा कराओके गीतांचा जो कार्यक्रम आहे तो होईल आणि या ठिकाणी त्यासाठी हे नियोजन चालू आहे. आणि सगळ्या मंडळीचा आताच चहा झालेला आहे आणि चहानंतर बिस्किटही झालेले आहेत ना, चहाच्या बरोबर बिस्किट झालेले आहेत. आणि बिस्किटाच्या नंतर आम्ही कराओके एन्जॉय करण्यासाठी या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. आणि संध्याकाळचं वातावरण या ठिकाणचं अतिशय सुंदर आहे, प्रसन्न असं थंडगार हवामान आहे, हवा थंड आहे आणि बाजा हा प्लेझंट हवा आहे. आणि यानंतर बाजूनं विजा चमकतायत आणि समोरचा जो भाग आहे ज्योती, समोरच्या ह्या लाईट कुठल्या आहेत समोरच्या?
उजव्या साईडला ज्योतिबा आहे.
हा,
आणि अं, ही छोटी छोटी गाव आहेत बाकी डाव्या साईडला.
आणि कोल्हापूर इथून दिसतंय का?
नाही.
कोल्हापूर नाही, इथून नाही दिसत.
हा, कोल्हापूर इथून दिसत नाही. म्हणजे हा ज्योतिबा मंदिर परिसर.
मालेगाव, माले बहिरेश्वरवाडी, हा अशी गाव आहेत पलीकडे.
हा हा
छोटी छोटी वाडी आहेत, वाडी.
हा तर वाड्या वस्ती आहे तिकडं. तर हा परिसर आणि हे जे पन्हाळ्याचं ठिकाण आहे तर हे उंचावरती आहेत आम्ही आणि खाली दरीतला जो भाग आहे तर तो भाग आम्हाला इथून दिसतोय.
शंभर पान.
तर या सुंदर परिसरामध्ये आज आणि उद्या दोन दिवस आम्ही इथं थांबून फुल एन्जॉय करणार आहोत.
ऐकतोय आणि या गाण्यांचा आनंद घेतोय. गाणं म्हणजे रचना असते गीतकाराची, चाल असते संगीतकाराची, सूर असतात गायकांचे आणि अदाकारी असते कलाकारांची. पण या गाण्यांचा आनंद आपण घेतोय, पण या गाण्यांच्या शब्दांकडे कधी लक्ष देत नाही. पूर्वीची गाणी आणि आत्ताची गाणी सगळीच आपण ऐकतोय, पण पूर्वीच्या गाण्यामध्ये कवीची कल्पना असायची. वो फूलों की रानी बहारों की मलिका, तेरा मुस्कुराना गजब हो गया है, तेरे होठ क्या है गुलाबी कमल है, दो पंक्तियों की एक वो गजल है, अशी कल्पना आहे त्याच्यामध्ये. पण आजकाल मात्र गाणी टीव्हीवरती आपण बघतो, चॅनलवरती बघतो, मित्रमंडळी एकमेकाला सांगतात, अरे ते गाणं बघितलं का? तो ना ऐकलंय. ऐकायचं नाही, बघणार आहो, बघ. म्हणजे गाण्यामध्ये ऐकण्यापेक्षा बघण्यासारखं काहीतरी हा सगळा प्रकार सुरू झालाय. पण खरं तर गाण्यातली गंमत, गाण्याच्या शब्दाकडे आपण काही लक्ष देत नाही. पूर्वीचे कवी छान गाणी लिहायचे, पण आजकाल मात्र गाण्यांची काय गंमत चालली ती थोडी आपल्या समोर सादर करतोय. बघा काय गाणी लिहितात. म्हणजे गाणं लिहायचं काय अवघड नाही, चार गावांची नावं घेतली ना की गाणं तयार. म्हणजे आज कस काय काय म्हणले, बंबई से गई पूना, पूना से गई दिल्ली, दिल्ली से गई पटना, फिर भी न मिला सजना, बंबई से गई पूना, पूना से गई दिल्ली. म्हणलं जरा नकाशा नीट बघ.
बंबई से गई पुना, पुना से गई दिल्ली, दिल्ली से गई पटना. काय फुकटचा बास मिळालाय? पण हिंडायचे कुठं? नाव घ्यायला काय बिघडलं? या नाव गाणं तयार. म्हणजे अजूनही असं गाणं, चाहे बंबई दिल्ली ढूंढू आगरा, नहीं मिलेगा ऐसा घागरा. म्हटलं स्टेशन रोडला चौकाच्या समोर दोन हजारात मिळतो. कशाला मुंबई दिल्ली आग्रा हिंडायची गरज आहे? पण घ्यायचंय कुठं? नावं घ्यायची, गाणं तयार. ही सगळी गाण्यांची गंमत आहे. पण बघा, या गाण्यांच्या शब्दाकडे आपण लक्षच देत नाही हो. काय गाणे लिहितात, नमुनेदार गाणे. देखा है पहली बार साजन की आंखों में प्यार. म्हणलं आतापर्यंत काही चिपड बघत होता का? देखा है पहली बार साजन की आंखों में प्यार. पण काय नाही, गाणे आपण ऐकून घेतो. अजून एक गाणं, काय गाणं आहे, मस्त गाणं आहे, सुपरहिट गाणं आहे, पण आपण लक्षच दिलं नाही त्या गाण्याकडं. काय गाण्याची शब्द आहे का? पर्वतों से आज मैं टकरा गया. पर्वत कुठं, तुझं डोकं कुठं, टक्कर होती कशी पहिल्यांदा सांग म्हटलं मला. बरं म्हटलं कवीची कल्पना आहे, झाली असेल. पुढं, पर्वतों से आज मैं टकरा गया, तुमने दी आवाज लो मैं आ गया. म्हणजे टक्कर झाली, आधी पट्टी बांध, मलम लाव, शेकून घे, मग जा ना बाबा पुढं. निघाला, तुमने दी आवाज लो मैं आ गया. ही अशी गाणी. बरं, सगळीच गाणी चांगली, सगळीच गाणी वाईट, जुनी गाणी नवीन गाणी असा काही प्रॉब्लेम नाही. जुनी गाणी चांगली असं पण नाही, नवीन गाणी चांगली असं पण नाही. जुन्या गाण्यात पण प्रॉब्लेम. काय प्रॉब्लेम आहे बघा. जुनं गाणं, फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है. इथपर्यंत बरोबर. पुढं काय? सारी उमर हमें संग रहना है. कशाला? तिला चांगलं घर बघून दे, तिला तिकडे नांदायला जाऊ दे. कशाला सारी उमर हमें संग रहना है? पण काय नाही, चालून गेली गाणी.
परत भांडणं प्रॉपर्टीसाठी आहे का नाही, वाटा हिस्सा अवघड आहे.
अहो काय गाणी सांगतो तुम्हाला. क्या ये मेहला क्या ये मेरा पहला पहला प्यार है. आम्हाला कशाला विचारते, तुझा तुला माहिती.
खरंय खरंय.
गाण्यांची गंमतच अशी. बर, त्याच्याही थोडं पाठीमागं जाऊ, त्याच्याही थोडं पाठीमागं जाऊ. आपण सगळी एका देवाची लाकरं, आपण एक सगळी एका देवाची लेकरं, गावची भाषा आहे, मान्य आहे, आपण ऐकलं, मान्य केलं. मग आपण सगळी एका देवाची लेकरं हे जर मान्य असेल ना, तर या गाण्याचा अर्थ तुम्ही मला सांगायचा. खुदा भी आसमां से जब जमी पर देखता होगा, मेरे महबूब को किसने बना.
आपलं प्रोडक्शन दिसत नाही. एक्सपोर्टचा आयटम आहे का काय चौकशी करायला पाहिजे. देवाला सुद्धा पंचायत केली ती हिरोईनची कौतुक करण्यासाठी. हिंदी गाणी, मराठी गाणी सगळ्यामध्ये गोंधळ आहे. बघा गाण्यांच्या शब्दामधली अजून एक गंमत, किती छान गाणं आहे, पण त्या गाण्यातली गंमत लक्षात आली तर बघा. सुबह से लेकर शाम तक, शाम से लेकर रात तक, रात से लेकर सुबह तक तू मुझे प्यार कर. दुपार गायब, कारण दुपार म्हणजे वर्किंग आवर आहे आणि आपल्या हिरोचा दुपारशी कधी संबंधच नाही.
नाही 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 नाही, तो पुण्यातला आहे.
नाही नाही, सुबह से ते, ते तर बंद वेगळंच आहे, पण गाणं काय आहे, सुबह से लेकर शाम तक, शाम से लेकर रात तक, रात से लेकर सुबह तक तू मुझे प्यार कर, दुपार गायब.
दुपारी बंद. चितळे चितळे.
मध्ये दुपार येते ना.
पुढचं गाणं हा? नाही येत.
सुभाष
सुब सुबह से शाम, बर अजून एक गाणं, पुढचं गाणं सुबह से लेकर शाम तक झालं. चाहूंगा मैं तुझे सांज सवेरे, दुपार गायब. पण चुकून माकून एकाच गाण्यामध्ये अख्ख्या आयुष्यामध्ये दुपार आली, पण ती का आली माहितीये का? नाईलाज होता म्हणून आली. कुठलं गाणं माहितीये का? दो दीवाने शहर में रात या दोपहर में आबुदाना ढूंढते एक आशियाना ढूंढते. राहायला गरज नाही ना, त्यामुळे नाईलाज आहे, त्यामुळे ती दुपार आली. ही अशी सगळी गाणी आणि त्या गाण्याच्या शब्दांची गंमत. पण जाता जाता एक दुसरं गाणं सादर करतोय. बाबा कालचीच रात येत होते मी घरात, आडवा आला हा रस्त्यात माझी सोडना. बाबा कालचीच रात आडवा आला हा रस्त्यात माझी सोडना.
कालच.
धरला माझा हात यान केली की शिरजोरी, याची सवय नाही बरी, याची अद्दल घडवा सारी, याला धरून चांगला चोपा हाणाना, याला सोडू नका घरी, याची वाजवा की बारा, याला सोडू नका घरी, याची वाजवा की बारा. मग घरचे काय कमीत का? धू धू धुतला धुतला बिचारे तोच म्हणतोय, अहो असं काय करता, बदा बदा मारता, अहो असं काय करता, बदा बदा मारता, थोबाड सुस्त सुडली माझी पाठ सारी, अहो हाताची बी हाड गेली, पायाची बी हाड गेली, आता पुरे करा हाणा मारी, मला जाऊ द्या ना घरी, माझे वाजले की बारा.
हे टॉप कर, top top, best best song.
Best best.
वा.